का आपल्याकडे विविध प्रकारच्या समस्या आहेत, जसं की घरामध्ये एकमेकाशी पटत नाही आहे, त्यानंतर आपण पैसा तर कमवतो पण पैसा पुरत नाही आहे, त्यानंतर आपण पैसा कमवतो मात्र साराच्या सारा पैसा आपण बिमारीत देतो, घरामध्ये कुणा एकाचही एका व्यक्तीशी पटत नाही आहे, घरातलं वातावरण दूषित झालेलं आहे, चिडचिडपणा वाढलेला आहे. जर का अशा काही समस्या असतील तर ह्या समस्येकरिता किंवा अशा समस्या सर्वांच्या जीवनामध्ये असतात, तर अशा सर्व समस्याच्या समाधानाकरिता ह्या वर्षावासामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांच्या वाणीतून आपल्याला काहीतरी घेण्यासारखं आहे आणि ती वाणी, तो रिझल्ट घेण्यासाठी आपण एखादी परित्राण पाठ किंवा शिबिराच्या माध्यमातून एकत्रित येऊ शकतो. अशा कार्यक्रमामध्ये मी काय करत असतो तर बघा, आज मी तुम्हाला मात्र 3 शब्दांचा धम्म सांगणार आहे. 3 शब्दाचा धम्म. हा 3 शब्दाच्या धम्मामध्येच आपल्या सर्व प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे आणि ह्या 3 शब्दाच्या मार्गदर्शनाचा जर का तुम्ही उपयोग केला तर हा धम्म आचरण करता करता तुमच्या जीवनामध्ये 21 दिवसामध्ये पुरेपूर बदल येऊ शकते. तर माझं नाव Pra. Jagaro. माझी ह्या चॅनलवरती अशी नवीन नवीन व्हिडिओज येत असतात जे नॉलेजेबल असतात, जे व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता, लाईक करू शकता आणि पुढे पण वाढू शकता, जीवनात बदल घडवून आणू शकता. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे नवीन 3 शब्दाचा तो धम्म. असा कोण 3 शब्दाचा धम्म आहे की हे 3 शब्द शिकल्यानंतर कसं आपल्या जीवनामध्ये परिवर्तन येऊ शकते. तर सर्वात पहिली गोष्ट आहे, पहिली गोष्ट दान, दुसरा शब्द आहे शील आणि तिसरा शब्द आहे भावना. काय सांगितलं मी? दान, शील आणि भावना. आता हे दान, शील, भावना हे काय आहे? वाटायला सोपे शब्द वाटतात, मात्र जेव्हा आपण त्याला पालन करतो तर तेवढंच कठीण सुद्धा वाटते. तर तुम्ही घाबरू नका, एकदम सोप्या पद्धतीने सांगतोय. मला एक गोष्ट सांगा, दिवसाची सुरुवात तुम्ही जर का सकाळी दिवसाची सुरुवात तुमची पॉझिटिव्ह झाली तर दिवस कसा जाईल हो? ऑब्व्हियसली पॉझिटिव्ह जाईल. परंतु दिवसाची सुरुवातच आपली चिडचिडपणा, त्याच्यानंतर झगडा, भांडण अशा गोष्टीने जर का होत असेल तर मग दिवस कसा जाईल? दिवसही तसाच जाईल. सुरुवात पॉझिटिव्ह राहील तर दिवस पॉझिटिव्ह जाईल, निगेटिव्ह सुरुवात राहील तर दिवसही निगेटिव्ह जाईल. मग सुरुवात कशी करायला पाहिजे? पॉझिटिव्ह ना? हो, पॉझिटिव्हच करायला पाहिजे. तर ही पॉझिटिव्ह सुरुवात कशी करायची? मला एक गोष्ट सांगा, सकाळी तुम्ही झोपून उठता तर झोपून उठल्याबरोबर आपल्या परिवारासाठी सर्वात पहिले आपण काय बनवतो? चहा बनवतो की नाही? आणि जेव्हा तुम्ही चहा बनवता तर जसा साखरेच्या डब्यामध्ये हात जातो, अशी चिमूटभर साखर काढली की बाहेर नेऊन टाकून दिली. काय केलं हो तुम्ही? दान केलं की नाही?
दान केलं. कोण खातील? मुंग्या खातील. शेकडो शेकडो मुंग्या खाऊन जातील. त्याच पद्धतीने आपण आपल्या जेवणाची व्यवस्था दररोज करतो, दररोज जेवणाची व्यवस्था करतो. जसाच तांदळाच्या डब्यामध्ये हात जातो, असे मूठभर तांदूळ काढले की गॅलरीत म्हणा किंवा बाहेर थोडेसे फेकून दिले. याच्याने काय होईल? हे तांदूळ चिमण्या पाखरं खातील आणि चिमण्या पाखरं जर का खातील तर जर का तुम्ही तुमच्या घरच्या गॅलरीमध्ये जर का हे तांदूळ ठेवत असाल तर तुमच्याकडे दररोज दररोज त्या चिमण्या पाखरं येतील. एखाद्या दिवसाला तुम्ही घरी नसाल ना तरीसुद्धा ते चिमण्या पाखरं तुमच्या घरी येतील. का येतील? कारण त्यांना माहीत आहे की इथून आम्हाला मिळते म्हणून, इथून आम्हाला मिळते म्हणून. तर ही सुद्धा गोष्ट करू शकता. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे जर का आपल्याकडे काहीच नाही द्यायला तर एक ग्लास पाणी तर सर्वांकडे आहे. बस हे एक ग्लास पाणी प्रत्येकाच्या घरी एखादी तरी जिवंत झाड असायला पाहिजे. त्या जिवंत झाडाला आपण एक ग्लास जर का पाणी टाकून दिलं तर हे सुद्धा दान झालं. पण हे जे काही तुम्ही दान करत आहात तर ह्या दानासोबत एक मनातून भाव येऊ द्या. तो पॉझिटिव्ह भाव असू शकतोय आणि तो पॉझिटिव्ह भाव म्हणजे असा की आपण त्यावेळेस एक छोटीशी प्रार्थना म्हणू शकतो, ती अशी की हे तथागता, आज मी एवढं दान करत आहे, आज मी एवढं दान करत आहे, उद्याला माझी परिस्थिती अशी असू दे की मी दोन्ही हाताने कितीही दान करेल पण कमीच व्हायला नको, कमीच व्हायला नको. म्हणा साधू तीनदा, साधू साधू साधू. आता याच्यातून काय होईल? तुमची सुरुवात देण्यापासून झाली आणि जी गोष्ट तुम्ही दररोज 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 देत असता तर त्या गोष्टीमध्ये आपली दान पारमिता सुरू होते. काय सुरू होते? दान पारमिता. आणि अशा पद्धतीने तुमची दान पारमिता सुरू होईल. हा झाला आपला पहिला शब्द. त्याच्यानंतर दुसरा शब्द. दुसरा शब्द आहे शील. काय आहे? शील. आता शील म्हटलं की आपण नेहमी शील बोलत असतो. कुठलाही कार्यक्रम असो, कुठेही काही असो, तर आपण शील बोलत असतो. आणि जितकेही लोक स्वतःला बुद्धिस्ट समजतात ना तर ते सुद्धा शील बोलतात. परंतु मला एक गोष्ट सांगा, हे शील काय फक्त बोलण्यासाठी आहे की आचरणासाठी आहे? शील बोलण्यासाठी आहेत की आचरणासाठी आहे? तर ते आचरणासाठी आहे. पण मी माझा जितक्याही लोकांशी अनुभव येत आहे, जितकेही लोक स्वतःला बुद्धिस्ट म्हणतात किंवा तुम्ही तुमच्या घरचीच एक्झाम्पल घेऊन घ्या, जितकेही लोक आपण स्वतःला बुद्धिस्ट म्हणतो सारेच्या सारे शील आपणच तोडून टाकतोय. हो की नाही? सारेच्या सारे शील आपणच तोडून टाकतोय. मी साध्या सोप्या भाषेत तुम्हाला समजवतो सारे शील, कारण अन्य धर्मातील लोकसुद्धा तुम्हाला बघत आहेत बरं. आणि जर का त्यांना थोडासा धम्म माहिती असेल, त्यांना जर का शिलांच्या बाबतीत थोडंसं नॉलेज असेल तर ते तुम्हाला म्हणतील काय लोक आहेत हे, असे बुद्धिस्ट लोक. तर ते तुमच्याकडे हीनदीन भावनेने बघतील. पैसा तुमच्याकडे अमाप असू द्या हो, परंतु शिलांचं काय? तर आज आपण ते शील शिकू. जसं 5 शील असतात. आपलं पहिलं शील आहे पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समाधियामी. आता हे पहिलं शील, ह्या पहिल्या शिलाचा अर्थ होतो की मी प्राणीमात्रांची हिंसा करणार नाही. तर बघा, हे सहजच तुम्ही फॉलो करता. कसं फॉलो करता? तर बघा, आपण जितकेही लोक आहोत तर काय आपण हिंसक लोक आहोत का? आपण काय लोकांना मारतच फिरतो? आपण मनुष्य मात्रा प्राणी मात्राला काय मारतच फिरतो का? नाही ना. म्हणजे पहिल्या शिलाचं पालन झालं. परंतु वर्षावासामध्ये कित्येक लोक जे उपोसत करतात त्या वर्षावासामध्ये हे 3 महिने मांस मटण मच्छी सुद्धा खात नाही, असाही त्यांचा संकल्प असतो. तर हे झालं आपलं पहिलं शील. त्यानंतर आपलं दुसरं शील, अदिन्नादाना वीरमणी सिक्खापदं समाधियामी. दुसरं शील अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समाधियामी. मला सांगा, तुम्ही मला जितके लोक ऐकत आहात तर आपण काय चोरटे लोक बसलेले आहोत का? म्हणजे आपण कुणाच्या घरी चोरी चकारी ह्या गोष्टी करतो का? नाही करत ना. तर आपण चोरटे लोक नाही आहोत. आणि बघा, एखादी जर का चोरी चकारी करणारा व्यक्ती असेल तर त्याला कोणी आपल्या घरी येऊ देते का? कोणीच येऊ देत नाही. फॉर एक्झाम्पल, असा समजून चला मीच व्यक्ती आहे, तुम्ही मला एखाद्या परित्राणपाठासाठी किंवा कुठे बोलवलंय आणि असं समजून चाला तर साऱ्याचं लक्ष कुणाकडे राहील? माझ्याचकडे राहील. काय घेऊन जातील की नाही, काय घेऊन जातील की नाही, असं लक्ष राहील. तर अशा व्यक्तीला कोणीच येऊ देत नाही. आणि म्हणून ह्याही शिलाचं आपल्याला पालन करायचं असते. आणि ह्या शिलाचा अर्थ असा निघतो की जी गोष्ट माझी नाही त्या गोष्टीवरती माझा अधिकार नाही, जी गोष्ट मला मिळालेलीच नाही तर त्या गोष्टीवरती माझा अधिकारच नाही. तर हे झालं आपलं दुसरं शील. त्याच्यानंतर तिसरं शील आहे. तिसरं शील कामेसु मिच्छाचारा वीरमणी सिक्खापदं समाधियामी. याचा अर्थ असा, कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समाधियामी म्हणजेच मी परस्त्रीवरती किंवा परपुरुषावरती नजर ठेवणार नाही. बघा, हे शील भगवंतांनी इतक्या सुंदर पद्धतीने दिलेलं आहे की प्रत्येक पती आणि पतीचं कर्तव्य असते की त्यांनी एक पत्नीव्रत किंवा एक पतिव्रत राहायला पाहिजे. म्हणजेच आपल्या घराचे 2 तुकडे होणार नाही, 2 घरं बनणार नाही. आणि जर का ते 2 घरं नाही झाले तर आपलं घर व्यवस्थित राहील, सुरळीत राहील. आणि त्याच्यामुळे हे तिसऱ्या शिलाचं पण आपण पालन करायला पाहिजे. त्यानंतर चौथं शील आहे मोसा वादा वीरमणी सिक्खापदं समाधियामी.
आता हे जे शील आहे मुसावादा वेरमणी सिक्खापदं समाधियामी, म्हणजे ह्या शिलाचा अर्थ असा निघतो की मी खोटं बोलणार नाही, मी खोटं बोलणार नाही. पण गंदा है लेकिन धंदा है. सारेच्या सारेच लोक खोटं बोलतात हो, सारेच्या सारे लोक खोटं बोलतात. मग ते कोणत्याही व्यवसायाशी रिलेटेड असाल किंवा कुठल्याही दुकानाशी, कुठल्याही व्यवसायात असाल, सारेच्या सारे लोक खोटं बोलतात. आणि हा व्यवसाय कोरोनाच्या परिस्थितीमध्ये धडल्ल्याने चालला, बरोबर आहे. कित्येक लोक जे हॉस्पिटलमध्ये गेले ते वापसच नाही आले, तर कित्येक लोक घरी राहून सुद्धा त्यांच्यामध्ये सुधार झाला. तर मी हे म्हणत नाही की आपण हॉस्पिटलमध्ये जायचं नाही, परंतु एक गोष्ट आणखीन एक उदाहरणातून समजवतो. समजून चला, आपण एक परित्राणपाठ घेतो. त्या परित्राणपाठामध्ये आपण एक गुलाबजलची बॉटल आणतो. त्या गुलाबजलच्या बॉटलवरती काही किंमत असते, MRP. समजून चला त्याची 20 रुपये किंमत असाल आणि ही 20 रुपयाची बॉटल जर का तुम्ही एखाद्या फार्मसीमधून घेता, ठीक आहे, फार्मसीमध्ये सहसा 40 रुपयाला ती बॉटल मिळते, कारण की ते प्युरिफाईड असते. तर 40 रुपयाची ती बॉटल आपण एवढीशी बॉटल विकत घेतोय. तर हीच बॉटल जर का तुम्ही त्या दुकानातून घेतली तर तो दुकानदार तुम्हाला त्या MRP पेक्षा कमी भावामध्ये देईल, बरोबर आहे. म्हणजे 20 रुपयाची बॉटल 15 रुपयाला देईल, पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये त्याच्याकडे पैसा वाचत आहे. पण जर का त्याच व्यक्तीने म्हटलं की मला 10 रुपयाची पडली आणि तुम्ही 15 रुपयात घ्या, तर घेणार का? नाही घेणार. म्हणून म्हटलं की कोणत्याही व्यवसायातील लोक असतील पण सारेच्या सारे खोटं बोलतात. म्हणून आपण ज्या दिवसाला हे शील धारण करतो त्यावेळेस प्रयास करायला पाहिजे की मी खोटं बोलणार नाही, हा संकल्प करायला पाहिजे. आणि बघा, जो व्यक्ती खोटं बोलत नाही त्याची प्रचिती वाढत जाते, तो मोठा व्यक्ती बनत जातो, लोक त्यांच्यावरती विश्वास ठेवतात की नाही हा खोटं बोलत नाही. त्यानंतर पाचवं शील. पाचवं शील आणखीन मजेदार आहे. सोरा मेरय मज्ज पमादठाणा वीरमणी सिक्खापदं समाधियामी. आता हे शील सर्वांनाच माहीत आहे की ह्या शिलाचा अर्थ असा होतो की मी काय करणार नाही, दारू, बीडी, गुटखा, तंबाखू आदी मादक पदार्थांचं सेवन करणार नाही आपण असं म्हणतो. आणि कित्येक लोकांच्या घरी मी परित्राणपाठ सुद्धा घेत असतो. आणि हे परित्राणपाठ कुठल्या अवसरावरती होतात? काही सुखाच्या अवसरावरती, काही दुःखाच्या अवसरावरती. पण हे जेव्हा परित्राणपाठ होत असतात तर ह्या परित्राणपाठामध्ये कित्येक लोक सकाळी परित्राणपाठ घेतात, मात्र संध्याकाळ झाली की आपली पार्टी इथूनच सुरू होते. आता मला सांगा, सकाळी तुम्ही परित्राणपाठ घेतलं, संध्याकाळी पार्टी इथपासून सुरुवात करून राहिलेत, कसं परित्राणपाठ सफल होईल? होईल का परित्राणपाठ सफल?
आणि ते परित्राणपाठ सफल होणार नाही. कित्येक लोक जेव्हा मी प्रेतयात्रेमध्ये बघतोय तर प्रेतयात्रेमध्ये सुद्धा कित्येक लोक दारू पिऊन हे शील बोलतात. आता मला सांगा, त्या प्रेतयात्रेमध्ये कित्येक धर्मातील लोक येतात, कारण ते तुमचे मित्र असतात, ड्युटीवरचे असतात, तर काय त्यांना धम्म नाही माहीत आहे? माहीत आहे ना. म्हणजे सारे शील आपणच तोडून टाकतो आणि स्वतःला काय म्हणतो? बुद्धिस्ट म्हणतो. तर हे बरोबर आहे का? नाही, हे बरोबर नाही आहे. तर जेव्हा आपण ह्या 5 शिलांपर्यंत आलो तर साधे 5 शिला, त्या 5 शिलाचं पालन आपण सर्वांनाच करावं लागते. मात्र वर्षावासामध्ये 3 अधिक शील येतात. वर्षावासामध्ये 3 अधिक शील येतात. तर आपलं एक सहावं शील येते, ते सहावं शील आहे विकाल भोजना वीरमणी सिक्खापदं समादियामि. आता ह्या सहाव्या शिलाचा अर्थ निघतो की मी 12च्या पुढे भोजन ग्रहण करणार नाही. जेव्हा हे शील धारण करतो तर वर्षावासामध्ये खूप सारे लोक उपोसत करतात आणि उपोसत करत असताना हे शील धारण करतात. आता मी त्यांच्याकडे जेव्हा परित्राणपाठ घेत असतो किंवा शिबिरामध्ये विचारतो की मग मला सांगा भोजन कधी घ्यायचं, तर ते म्हणतात 12च्या अगोदर. मी म्हणतो व्हेरी गुड. मग संध्याकाळी जर का भूक लागली तर मग काय करायचं? आता त्यांच्याकडे ह्या प्रश्नाचं उत्तर हे असते की ते म्हणतात सर सायंकाळी आपण फळं घेऊ शकतो ना. काही लोक म्हणतात पोहा घेऊ शकतो ना. काही लोक म्हणतात समोसे वडे, म्हणजे जेवण सोडून आपण काही घेऊ शकतो किंवा साबुदाणा भगर अशा काही गोष्टी घेऊ शकतो. परंतु अशा जर का गोष्टी घेत असाल तर त्याला उपोसत म्हटल्या जात नाही, त्याला उपवास म्हटल्या जाते. उपोसत म्हटल्या जात नाही, उपवास म्हटल्या जाते. उपवास म्हणजे उपवासाच्या नावावरती मीठ सोडून नाना प्रकारच्या गोष्टी एवढ्या साऱ्या खाणे, त्याला उपवास म्हणतात. आणि उपोसत म्हणजे बुद्धिझमच्या अनुसार सकाळी 12च्या अगोदर खाणे, दुसऱ्या दिवसापर्यंत सकाळपर्यंत काहीच न खाणे. संध्याकाळी काय घ्यायचं तर तुम्ही लिक्विड घेऊ शकता, चहा, कॉफी आणि ज्यूस. तर हे शील प्रत्येकाला लागू होते. मग एखादी भिक्षू असो, भिक्षुणी असो, किंबहुना माझ्यासारखा उपासक असो, किंबहुना तुम्हीच जर का हे शील धारण केलं तर तुमच्यासाठी लागू होते. पण मी जर का म्हणेल की लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडं पाषाण, तर त्याला काही अर्थ आहे? अरे जर का त्या शिलाचं पालनच आपल्याने होऊ शकत नाही तर मग भिक्षू कशाला बनायचं? त्या शिलाचं पालनच होऊ शकत नाही तर मग आपण उपोसत कशाला घ्यायचं? त्याच्यापेक्षा तर मग माझ्यासारखा व्यक्ती चांगला आहे. ज्या दिवसाला आपल्याला पालन करायचं असेल, मग पौर्णिमा असेल, अमावस्या असेल किंवा अष्टमी असेल, ठीक आहे, तर त्या दिवसाला मी तेवढे शील धारण करेल आणि तेवढ्या शिलाचं पालन करेल. बाकीच्या दिवसाला 5 शिलाचं पालन करेल. माझ्यासारखा व्यक्ती चांगला आहे.
आणि जर का एखादी भिक्षू असेल आणि तो भिक्षू जर का सायंकाळी जेवण करत असेल तर तो समाजाला काय मेसेज देत आहे? ठीक आहे, एकतर त्यांनी मग भिक्षूच नाही बनायला पाहिजे होतं. हां, त्या शिलाला शिथिल करण्यात आलेलं आहे. कुठे शिथिल करण्यात आलेलं आहे? जर का ते भिक्षू बिमार असतील, आजारी असतील तर त्यांना सायंकाळचं भोजन घेता येऊ शकते, जर का त्यांना औषध घ्यायची आहे तर. पण जेव्हा आपण शील धारण करतो तर आपल्याला त्या गोष्टीची गरजच पडत नाही. तर एवढी गोष्ट लक्षात ठेवा. हे आपलं होतं सहावं शील. त्याच्यानंतर सातवं शील. सातवं शील काय आहे? तर सातवं शील आहे माला गंधा विलेपणा धारणा नच्च गीतवादित विसुख दस्सणा वीरमणी सिक्खापदं समाधियामी. कदाचित हे शील मी उलटही बोललेलो असेल. नच्च गीत वादित विसुख दस्सना माला गंधा विलेपणा धारणा मंडना वीरमणी सिक्खापदं समाधियामी. म्हणजे ह्या शिलाचा अर्थ असा निघतो की मी कुठल्याही प्रकारचं नाच गाणं करणार नाही किंबहुना बघणार नाही. सोबतच मी कुठल्याही प्रकारच्या माला, गंध, विलेपन धारण करणार नाही. आणि म्हणून बघा की कित्येक उपासिका जेव्हा ह्या शिलांचं शील धारण करतात तर त्यावेळेस ते अंगावरती कुठले आभूषणसुद्धा घालत नाही. काही लोकांना बघतो ते डोक्यावरती आपल्या कपाळावरती टिकलीसुद्धा लावत नाही आणि एकदम साधे सोपे व्हाईट कपड्यामध्ये असतात. तर हे झालं आपलं कितवं शील? सातवं शील. ह्या शिलाच्या अंतर्गत आणखीन एक गोष्ट तुम्हाला समजून सांगावीशी वाटते की कित्येक लोक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या फोटोवरती हार घालतात, पण ह्या शिलाचा अर्थ असा निघतो की मालागंधा विलेपणा धारणा. भगवंत साफ साफ म्हणतात मी कुठलाही मालागंध वापरणार नाही. मग जर का आपल्याला त्या माला आपण जर का त्या माला घालून दिल्या तर का आपण शील नाही तोडत आहे? आपण शील तोडत आहोत ना, तर ते शील तुटायला नाही पाहिजे. म्हणून तुम्ही भगवंतांना पुष्प अर्पण करू शकता, पुष्प, मात्र त्यांना माला घालून द्यायची नसते. कित्येक लोक म्हणतात फोटोवरती चालते, मूर्तीला नाही चालत. तर माझा प्रश्न त्यांच्यासाठी असतो, का हो भगवंताची जी मूर्ती आहे तर भगवंताचा जो फोटो आहे तर तो काय भगवंताचा नाही आहे का? मग मूर्तीला चालेल आणि मग त्या फोटोला कसा चालेल? मूर्तीला चालणार नाही आणि फोटोला कसा चालेल? तर हे चुकीचं आहे. मूर्तीलाही चालणार नाही आणि फोटोलाही चालणार नाही. त्याच्यानंतर आपलं आठवं शील. आठवं शील हे आहे.